देवळी तालुक्यातील सोनारा ढोक येथे अतिमुसळधार पावसामुळे पूर आल्याने पुराचे पाणी गावामध्ये शिरल्याने अनेक घराची पडझड तसेच अनेक कुटुंब उघड्यावर आले होते. गावातील जीवन अस्ताव्यस्त झालेले आहे. अनेक नेते मंडळी तसेच प्रशासकीय अधिकारी गावात भेट देऊन पाहणी करत आहे. अकरा जुलै रोजी जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी गावाला पाहणी करून ग्रामपंचायतीला काही सूचना दिल्या. गावामध्ये पुराचे पाणी शिरल्यानंतर साथीचे रोग होऊ नये याकरिता आरोग्य विभागाने गावाची पाहणी करून पाण्याची सुद्धा तपासणी केली. तसेच आरोग्यविषयक खबरदारी घेण्याच्या सूचना सुद्धा यावेळी दिल्या. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर वेद पाठक, साथरोग अधिकारी डॉक्टर खोब्रागडे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोनाली मोमिनवार यांच्यासह आरोग्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.
सोनोरा ढोक इथं पाहणी केली असता पुराचं पाणी हे पूर्णतः ओसरलेलं आहे. तरी पुढील म्हणजे साथ वगैरे कुठली होऊ नये याच्यासाठी पाणी शुद्धीकरण म्हणजे जे आपल्या सार्वजनिक नळ योजना आहे तर त्याचं पाणी क्लोरिनेशन करूनच गावामध्ये दिलं जाईल याबाबत सूचना दिलेल्या आहेत. आणि कुठली जर साथ आली तर लगेच तात्काळ इन्फॉर्म करून त्याच्यावरती उपाययोजना करण्यासंदर्भात आमचे आम्ही आरोग्य विभागाला सूचना दिलेल्या आहेत.
अश्विन शाह, विदर्भ न्यूज, PULGAON.